नमस्कार, आपलं स्वागत आहे आपल्या आरोग्यवर्धक आयुर्वेदिक चॅनलवर. आज आपल्याला माहिती करून घ्यायचं आहे कसे पोट व्यवस्थित राहिल्याने शांत झोप लागते, डोकेदुखी कमी होते आणि शरीर आणि मन दोन्ही प्रसन्न राहतात. पण त्याआधी लक्षात ठेवा, आयुर्वेद म्हणजे फक्त औषध नव्हे, तर जीवन जगण्याचं विज्ञान आहे. जेव्हा आपण निसर्गाशी, अन्नाशी आणि आपल्या विचारांशी सुसंवाद साधतो, तेव्हाच खरी आरोग्य संपदा लाभते. आणि जर तुम्हाला आयुर्वेदिक सल्ला वा खात्रीशीर उपचार हवे असतील, तर कोल्हापूरचे प्रसिद्ध वैद्यराज डॉक्टर पुरुषोत्तम निरंकारी यांच्या दवाखान्याशी जरूर संपर्क साधा. पत्ता: फरांडे बाबा गादीजवळ, बाजारपेठ लाईन, विठ्ठल बिरदेव मंदिर समोर, मेन रोड, पट्टण कोडोली, कोल्हापूर. मोबाईल सत्तर अठ्ठावन्न पंचावन्न अठ्ठ्याऐंशी सतरा. आयुर्वेद सांगतो की स्वस्थस्य स्वास्थ्यरक्षणम आतुरस्य विकार प्रशमनम, म्हणजे आरोग्य असलेल्याने ते टिकवावे आणि जो आजारी आहे त्याने ते सुधारावे. आयुर्वेदानुसार आपल्या शरीरातील त्रिदोष म्हणजे वात, पित्त आणि कफ या संतुलनावर झोप, पचन, मनशांती आणि संपूर्ण आरोग्य अवलंबून असते. जेव्हा पचन प्रक्रिया नीट चालते, तेव्हा शरीरातील विषारी पदार्थ म्हणजे आम तयार होत नाहीत. आमचं मन शांत राहतं, झोप चांगली लागते आणि मेंदूतील ताण कमी झाल्याने डोकेदुखी दूर होते. पचन ही प्रत्येक आजाराची मूळ कडी आहे. जर सकाळी पोट नीट साफ झालं नाही, तर शरीरात आमदोष वाढतो आणि परिणामस्वरूप डोकेदुखी, चिडचिड, अंगदुखी आणि झोप न लागणे असे त्रास सुरू होतात. आयुर्वेदातील काही उपाय: त्रिफळा चूर्ण रात्री झोपण्याआधी कोमट पाण्यासोबत एक चमचा, गुळवेल रस आणि आलोवेरा रस सकाळी रिकाम्या पोटी घेणे. ओवा आणि जिरे काढा, पोटातील गॅस, अपचन आणि जडपणा नष्ट करतो. गरम पाणी दिवसभर थोडं थोडं प्या, हे सर्वोत्तम डिटॉक्स आहे. झोप हा शरीराचा नैसर्गिक पुनर्बलनाचा टप्पा आहे, पण आजच्या धकाधकीच्या जीवनशैलीत झोप न लागण्याची तक्रार सर्वत्र दिसते. ब्रह्मी आणि अश्वगंधा या औषधी मेंदू शांत करतात, चिंता कमी करतात. दुधात जायफळाचा चुरा रात्री झोपण्यापूर्वी घ्या. तुपाने पायांचे शेक, शांत झोप लागते आणि मन प्रसन्न होते. शंखपुष्पी सिरप मानसिक थकवा, नैराश्य आणि झोपेचा त्रास यात उत्कृष्ट आहे. ध्यान आणि प्राणायाम, विशेषतः भ्रामरी आणि अनुलोम विलोम, मनासाठी औषधासारखे आहेत. डोकेदुखी ही अनेकदा पचन आणि मानसिक असंतुलनामुळे होते. आयुर्वेद सांगतो की वात आणि पित्तदोष वाढल्यास मेंदूत ताण निर्माण होतो. लिंबूरस आणि आलरस मिश्रण रोज सकाळी घ्या. तेलत्या नस्य उपचार, नाकात थेंब घालून मेंदूला शांती मिळते. श्याम तुलसी आणि मध्यांतिक तेल मालिश, कपाळ आणि मानेवर हलकी मालिश करा. उत्तम झोप, पाणी पिणे आणि ताणमुक्त मन ही नैसर्गिक औषधे आहेत. रात्री जड अन्न टाळा, भाज्या, सूप आणि दूध घ्या. सकाळी रिकाम्या पोटी कोमट पाणी प्लस थोडं लिंबूरस पिणे फायदेशीर. योगासनं, पवनमुक्तासन, वज्रासन, शवासन, ध्यानासन पचन सुधारण्यासाठी व झोपेसाठी उपयुक्त. तूप आणि मध मेंदूला पोषण देतात आणि वात शमवतात. म्हणूनच मित्रांनो, शांत झोप, चांगलं पचन आणि डोकेदुखीपासून मुक्ती हे सर्व एकमेकांशी जोडलेले आहेत. आयुर्वेद सांगतो की निद्रा, आहार आणि ब्रह्मचर्य हे आरोग्याचे तीन स्तंभ आहेत. जर तुम्हीही या तिन्ही बाबींचं पालन केलं तर शरीर निरोगी राहील आणि मन नेहमी प्रसन्न राहील. आयुर्वेदिक मार्गदर्शनासाठी किंवा वैयक्तिक सल्ल्यासाठी जरूर संपर्क साधा. वैद्यराज डॉक्टर पुरुषोत्तम निरंकारी, फरांडे बाबा गादीजवळ, बाजारपेठ लाईन, विठ्ठल बिरदेव मंदिर समोर, मेन रोड, पट्टण कोडोली, कोल्हापूर. मोबाईल सत्तर अठ्ठावन्न पंचावन्न अठ्ठ्याऐंशी सतरा. जर ही माहिती तुमच्यासाठी उपयुक्त ठरली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुमचं आरोग्य तुमचं सुख हे.
सद्गुरुदेन सोशल फाउंडेशन संचलित पारंपरिक आयुर्वेदिक सेवापीठ, पट्टण कोडोली. पारंपरिक आयुर्वेदिक पंचकर्म, आयुर्वेदिक नाडी परीक्षण चिकित्सा, आयुर्वेदिक युरिन टेस्ट चिकित्सा, आयुर्वेदिक शारीरिक तपासणी व रोगनिदान, आयुर्वेदिक चिकित्सा व औषधोपचार. उपचारास येताना टेस्टसाठी सकाळची प्रथम युरिन लघवी बॉटलमधून घेऊन यावी. प्रथम रुग्ण तपासणी व औषधोपचारानंतर पुढील औषधे कुरिअर सेवेने पुरवली जातील. एक वेळ अवश्य भेट द्या. वैद्यराज डॉक्टर पुरुषोत्तम निरंकारी, मोबाईल सत्तर अठ्ठावन्न पंचावन्न अठ्ठ्याऐंशी सतरा. पत्ता: फरांडे बाबा गादीजवळ, श्री विठ्ठल बिरदेव मंदिर समोर, main road, don cycle repairing दुकानच्या पाठीमागे, पट्टणकोडोली, कोल्हापूर, पिनकोड चारशे सोळा दोनशे दोन. वेळ सकाळ नऊ ते सायंकाळी नऊ वाजेपर्यंत. दर मंगळवारी दवाखाना बंद राहील. आजच आपली अपॉइंटमेंट बुक करा. आयुर्वेदाची खरी ताकद अनुभवायला आमच्या हॉस्पिटलच्या आरोग्यदायी सेवांचा लाभ घ्या. नैसर्गिक शरीराला आयुर्वेदिक उपचाराचा आधार. एक वेळ अवश्य भेट द्या. धन्यवाद.